शासनाने माझ्या मागण्या तातडीने न सोडविल्यास दिनांक तीन एप्रिलला मी जिवंत समाधी घेणार शेतकरी शंकर जाधव यांचा प्रशासनाला इशारा देगलूर तालुक्यातील मोजे हाळी येथील शेतकरी शंकर जाधव हे विविध मागण्यांसाठी आपल्या शेतामध्ये आमरण उपोषणासाठी दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस पासून बसले असून त्यांच्या या आमरण उपोषणाला पंचक्रोशीतील गावकरी मंडळींचा पाठिंबा आहे तीन लाखांपर्यंत कर्जमाफी करावी श्रावण बाळ योजनेमध्ये उत्पन्नाची मर्यादा दोन लाखांपर्यंत वाढवून द्यावी मुलींप्रमाणेच मुलांना देखील उच्च शिक्षण मोफत देण्यात यावे माळेगाव ते रस्ता त्वरित करावा सन तेवीस चोवीस चा पीक विमा मिळवून देण्यात यावा मागील वर्षाचे कापूस व सोयाबीनचे हेक्टरी पाच हजार रुपये राहिलेल्यांचे अनुदान देण्यात यावे चालू वर्षाचा खरीप पीक विमा त्वरित देण्यात यावा लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्यात यावे या मागण्यासाठी शंकर जाधव हे आमरण उपोषण करीत आहेत शासनाने माझ्या मागण्या तातडीने न सोडविल्यास दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये जिवंत समाधी घेणार असल्याचे शेतकरी शंकर जाधव यांनी यावेळी सांगितले माझं नाव शंकर बापूराव जाधव पाटील हाळी इथला शेतकरी आहे मागील ऑगस्ट मध्ये मी माझ्या आठ नऊ मागण्यासाठी आमरण उपोषण केलं होतं त्या आमरण उपोषणाला शासनाने हातूरमातूर जबाब देऊन मला थांबवलं पुढे इलेक्शन आहेत वगैरे म्हणून त्यानंतर पण सुद्धा सहा महिने झाले तरी माझ्या कुठल्याही मागणीबद्दल मार्ग काढलेले नाहीत म्हणून मी पुन्हा तीस तारखेपासून अवढ्या दिवसापासून आमरण उपोषण किंवा युवंत समाधी घेण्याचा निर्णय घेऊन शासनाला तसं निवेदन दिलेलं आहे आज निवेदन जरी वीस दिवस झाले तरीसुद्धा त्यांनी काही मला उत्तर दिलेलं नाही शासनाने म्हणून मी जीवन समाधी घेण्याचा माझ्या शेतामध्ये खड्डा कांदून तिथे बसलेलो आहे तर सध्या सुद्धा आता सुद्धा मला सध्या आम्हाला अडचणी आहेत सण आहेत उत्सव आहेत तुम्ही गडबड करू नका थोडे चार दिवस वेळ द्या दे, आठ दिवस वेळेस द्या दे, पंधरा दिवस वेळेस द्या असं म्हणत ता आहेत त्या अनुषंगाने मी त्यांना तीन दिवसाचा वेळ दिलेला आहे की बाबा तीन दिवसापर्यंत तुम्ही काहीतरी मार्ग काढा नाहीतर मी तीन तारखेला जीवन समाधी घेण्याचा निश्चित ठरवलं आहे असं त्यांना सं कल्पना दिलेली आहे तर माझ्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांना कमीत कमी तीन लाखापर्यंत कर्ज कर्ज मंजुरी द्या कर्जमाफी द्या असे पहिली मागणी आहे दुसरी मागणी श्रवण बाळ योजनेमध्ये उत्तराची मर्यादा दोन लाखापर्यंत द्या अशी माझी मागणी आहे जी की श्रवण बाळ योजनेमध्ये मागील जी उत्पन्नाची आठ आहे फक्त एकवीस हजार आहे आणि ती एकवीस हजार ही आठ फार वर्षापासून आहे पस्तीस वर्षापासून आहे त्यामध्ये आजपर्यंत कुठल्याही प्रकारची वाढ करण्यात आलेली नाही त्यामुळे ती आठ अतिशय महत्वाची आहे जी मागणी आहे मुलांना जर मुलींना जसं उच्च शिक्षणामध्ये फीज सवलत दिली आहे शासनाने तशीच सवलत मुलांना सुद्धा देण्यात यावी त्यानंतर हळी ते माळेगाव ओभेंबरा रस्ता हा जवळपास आठ ते नऊ किलोमीटर रस्ता आहे त्यासाठी अशोकराज च्या मागे पाटबंधारे मंत्री असताना सात कोटी निधी मंजूर झालेला आहे तरी पण अद्यापर्यंत रस्ता करण्यात आलेला नाही ही एक आमची महत्वाची मागणी आहे रस्त्याचा खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे मागील तेवीस चोवीसचा कापूस सोयाबीनचा जो शासनाने जर हे केलेलं आहे हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्याचं ते अद्यापर्यंत भरपूर लोकांना मिळालेलं नाही तेवीस चोवीसचा विमा सुद्धा बऱ्याच लोकांना अद्यापर्यंत मिळालेला नाही आणि सध्याचा यावर्षीचा खरीप विमा चोवीस पंचवीसचा अद्यापर्यंत मिळालेला नाही जे की आता पाडवा सण होऊन गेलेला आहे खरंतर हा विमा या वर्षीच्या अगोदरच मिळाला पाहिजे होता पण तो अजून मिळालेला नाही आणि लाडके बहीण यासाठी शासनाने एकवीसशे रुपये देण्याचं मान्य केलेलं आहे इलेक्शनमध्ये पण अजून द्यायचा टळाटाळा करत आहेत आणि श्रवण बाळ व संजय गांधी निराधार योजना यातील लोकांना सुद्धा एकवीसशे रुपये अनुदान देण्यात यावं ही सुद्धा त्यामधली एक मागणी आमची आहे अशी एक नऊ मागण्या आमचे शासनाकडे आहेत त्या मागण्या त्वरित पूर्ण कराव्यात अशी माझी इच्छा आहे अन्यथा मी तीन एप्रिल दोन हजार पंचवीस ला माझ्या शेतामध्ये इथे जिवंत समाधी घेण्याचा निर्णय पक्का घेतलेला आहे ग्रामस्थांचा पाठिंबा हा संपूर्ण ग्रामस्थांचा मला पाठिंबा आहे तर सर्व लोकांचे माझ्याकडे ग्रामस्थांचे सह आहेत एका गावचाच नाहीतरी गेल्या जवळपास पंचक्रोशी सर्व ग्रामस्थांचा पाठिंबा आहे राहतात इथे हमेशा उपस्थित राहू शकत नाहीत काही बऱ्याच वेळा येतात जातात भेट देऊन जातात विठ्ठल लक्ष्मण हुंडे तालुका जिल्हा नाले त्यामध्ये हाळी या हा गावचे रहिवासी शंकर बापराव पाटील यांनी आपल्या काही मागण्यामुळे उपोषणाला बसले आहेत ते मागण्या अशा आहेत की अळी ते बेमरा तांद्रा रोड आणि तीस तीन लाखापर्यंत कर्ज माफ करणे शेतकऱ्यांसाठी जीवन समाधीसाठी उपोषणाला बसले आहेत तरी गावकऱ्यांचे पाठिंबा आहेत तरी पण पंचपुरे पंचपुऱ्यातील लोकांचा देखील पाठिंबा आहे प्रशासनाची त्वरित दखल घेऊन त्यांचा पाठपुरावा करावा तुमच्या पाठीं हवी सुंदर पासले हळीच्या हाव आणि मागणी मागून आले आम्ही हा काय बोलते काय नाही काय सांगते रोड नाही गावाला काय नाही असं बोल बोलणार तरी म्हणजे बाबा किती वर्ष झालं तरी तर पैसे नाही काय नाही आता ते मी आणि रोडाचे ते सगळं त्याच्या हमी पाठिंबा हा सुंदर पाठाची हाव हमी